अनंत चतुर्थी निमित्त अंबरनाथमध्ये गणेश भक्तांचा सन्मान सोहळा. अंबरनाथ येथे अनंत चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था आणि चिंचपाडा मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने कोसगाव खदानी येथे गणेश विसर्जनासाठी आलेल्या सर्व गणेश भक्तांचे स्वागत व विविध मंडळाचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन संस्थेच्या अध्यक्षा व माजी नगरसेविका सुधा नरेश गायकवाड, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर अध्यक्ष कबीर गायकवाड आणि सत्यजित गायकवाड यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या विशेष उपक्रमात सुमारे 150हून अधिक गणेश भक्त व मंडळाचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रदीप नाना पाटील, राष्ट्रवादीचे माजी युवक जिल्हा अध्यक्ष सचिन सदाशिव पाटील, माजी नगरसेवक नासिर कुंजाली, पांडुरंग खराडे, साबिरा सलमान, शहनाज शेख, चिंचपाडा मित्रमंडळाचे अध्यक्ष बुद्धभूषण जाधव, कुणाल अशोक गायकवाड, सिद्धार्थ जाधव, मनोज कांबळे, मुकेश बिरारे, शोएब शेख, अब्दुल शेख, स्वप्नील गायकवाड, गुजरात जाधव, सज्जू ठक्कर, निशा वालदिया, दीपक रामधनी, केदारनाथ, शाबुद्दीन मुख्तार शेख, सलमान सिंग, मकसूद शेख, नेवाडे, सोनावणे, बनसोडे, वसंत जाधव, तुषार रमेश वारसिया, राजेश खन्ना यांच्यासह सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच विविध मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
गेल्या 10 वर्षापासून आपण हा कार्यक्रम घेतोय. त्या कार्यक्रमाचा मागचा जे हेतू होता आमचा, ही कार्यक्रमाची सुरुवात आम्ही हिंदू मुसलमान एकता अशी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला अंबरनाथची मुस्लिम जमात आणि शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था यांनी मिळून हा कार्यक्रम चालू केला होता आणि ह्या कार्यक्रमाची प्रथा पडलेली आहे, परंपरा झालेली आहे का आपण सालाबादप्रमाणे मग आता तोच मेसेज पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. हिंदू मुसलमान सगळेजण एकच आहेत हा मेसेज दाखवतो. म्हणून अंबरनाथमध्ये जेवढे गणेश मंडळ आहेत त्यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि फक्त आमची शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था नाही तर चिंचपाडा मित्रमंडळ असू दे किंवा आमचा पक्ष असू दे राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि आमचे सगळे मित्रपरिवार, विविध जे काही संघटना आहेत ते आम्हाला या ठिकाणी येऊन मदत करत असतात आणि आमचे सहभागी होत असतात या कार्यक्रमामध्ये. चिंचपाडा सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशन आहे आणि दरवर्षापासून हे चाललेलं आहे. आणि जोपर्यंत अंबरनाथमध्ये गणपती उत्सव होत राहील तोपर्यंत आम्ही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था गणेश भक्तांचे, गणेश मंडळांचे, त्यांच्या अध्यक्षांचा असंच या ठिकाणी सन्मान, सत्कार आणि सेवा करत राहू.
आतापर्यंत किती मंडळांचा सन्मान करण्यात आला?
जवळजवळ 70 ते 80 मंडळांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. पण 11-12 वाजेपर्यंत हे सत्कारचा कार्यक्रम चालू असतो. जवळजवळ दरवर्षी 200 ते 300 मंडळांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होतो.